नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेला मौजे काठापूर मैदानमध्ये आपला वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरचा सेमी क्रमांक किती आणि बकासूरच्या सेमीमध्ये कोणता टॉपचा नंदी आलेला आहे? तर भावांनो, गट क्रमांक 3मध्ये बकासूर आणि हडपसर पाखरेची गाडी पळून गाडी सेमीसाठी पात्र झालेली होती. तर सेमी क्रमांक 1मध्ये तास 6वर, सेमी क्रमांक 1मध्ये तास 6वर बकासूर आणि पाखऱ्याची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे आणि त्याच्या विरोधात सेमी 1मध्येच सुंदर आणि अर्जुनची गाडी पलताना दिसेल. सुंदर कोणता तर कॉकटेल. कॉकटेल आणि अर्जुन तास 7वर आहे, म्हणजे कॉकटेल अर्जुनची गाडी कडेने लागलेली आहे आणि बकासूर आणि पाखऱ्याची गाडी 6 नंबर तासावर लागलेली आहे. तर सेमी क्रमांक 1 मध्ये अशी लढत असणार, बकासूर पाखऱ्या विरुद्ध कॉकटेल अर्जुन. सेमी क्रमांक 1ची लढत असणार आहे. या सेमीमध्ये टोटल 7 गाड्या असतील. तर 6 नंबरवर बकासूर पाखऱ्या आणि 7 नंबरवर कॉकटेल अर्जुन कडेने आहे. तर बेस्ट ऑफ लक बकासूर पाखऱ्याला सेमीसाठी. धन्यवाद भावांनो.